पर ये तो वो उसको

हा बोला एक मिनिट एक मिनिट सर्वप्रथम मेड्याचे जेवढे सर्व प्रतिनिधी आहेत त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या तमाम शेतकऱ्याच्या वतीने माझ्या वतीने माझ्या कुटुंबियाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो त्यांच्या हातून महाराष्ट्राची देशाची राज्याची मोठ्या प्रमाणात भरभराट हो आई तुळजाभावाने त्यांना चांगलं आरोग्य देव अशा प्रकारे परमेश्वर त्यांनी प्रार्थना करतो आणि आजच्या या तारखेच्या त्यांच्या वाढदिवसाच्या दिनानिमित्त कृषी विभागाने कृषी समृद्धी योजनेचं जे लॉन्च केलं लॉन्चीकरण के त्यासाठी आपल्याला जे बोलवलं आहे ती एक योजना या ठिकाणी आम्ही लॉन्च केलेली आहे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाच हजार कोटी रुपये भांडवली गुंतवणूक करण्यासंदर्भात या अगोदर कॅबिनेटने मान्यता दिली आहे परंतु आता त्याचा जी आर काढणं या ठिकाणी बाकी होतं तो जी आर आजच्या तारखेला या ठिकाणी निघालेला आहे त्या जी आर ची एक एक कॉपी मी या ठिकाणी आपल्याला दिली आहे त्यामध्ये बऱ्याच गोष्टी त्यामध्ये आपल्याला सर्वांना सर्वांना या ठिकाणी त्याच्यामध्ये योजना आहेत परंतु या योजनेचा मुख्य उद्देश जो आहे कृषी क्षेत्रामध्ये भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधा निर्माण करणे उत्पादन खर्च कमी करणे उत्पादकता वाढविणे पीक विविधीकरण करणे मूल्य साखळी बळकट करणे तसेच हवामान अनुकूल आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देऊन शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ करणे हा कृषी हा कृषी समृद्धी योजनेचा मुख्य उद्देश आहे यामध्ये अनेक घटक या ठिकाणी आपण इन्क्लूड केलेले आहेत सर्वांच या ठिकाणी नामुल्लेख करणं कदाचित वेळेअभावी अभावी शक्य होणार नाही आणि प्रायोगिक प्रात्यक्षिके ज्ञान संशोधन व नवोन्मेष त्याचप्रमाणे प्रशिक्षण व क्षमता विकास अशा वेगवेगळ्या प्रकारचं या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे शेतकऱ्यांसाठी ड्रीप इरिगेशन क्रॉप कवर मल्चिंग पेपर गोडाऊन्स त्याचप्रमाणे कोल्ड स्टोरेज पिकासाठी बॅगेज आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की आतापर्यंत केंद्र सरकार या रासायनिक खतासाठी एक लाख नव्वद हजार कोटी रुपयाची जी सबसिडी अनुदान देतं त्या धर्तीवर विचार केला दरवर्षाला तर दरवर्षाला पाच ते सात टक्के या ठिकाणी वाढ या रासायनिक खतामध्ये होते एकीकडे राज्य सरकार शेती नैसर्गिक शेती करावं किंवा ऑर्गॅनिक शेती करावी अशा प्रकारचा आग्रह धरत असताना दुसरीकडे मात्र रासायनिक शेतीचा रासायनिक खतांचा वापर मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे या संदर्भातलं ऑर्गॅनिक शेती संदर्भात किंवा नैसर्गिक शेती संदर्भामध्ये जी जी औषधं आणि बियाणं आहेत त्यासाठी आपण अनुदान या ठिकाणी सुरू करण्यात करतो आहोत मागच्या कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती केली होती की आपण शेतीसाठी आपण जे काही स्लरी किंवा या ठिकाणी मूत्र तयार करतो जे काही शेतकरी तयार करतात त्यावर त्यांना अनुदान देणं आवश्यक आहे तोपर्यंत त्यांना प्रोत्साहन मिळणार नाही तोपर्यंत सेंद्रिय सिटी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रात सुरू होणार नाही आणि मग त्या धर्तीवर अजितदा लगेच सांगितलं की देशी गायच्या संदर्भामध्ये दे हा निर्णय या ठिकाणी योग्य पद्धतीने राबवण्यात यावा आणि म्हणून पुण्याला देशी गायीचं संशोधन प्रशिक्षण या संदर्भात मी गेलो असता त्याच ठिकाणी माननीय कृषी आयुक्त मांडे साहेब यांना सूचना केल्या आणि त्या दृष्टिकोनातून ताबडतोब स्कीम तयार करून या स्कीम मध्ये त्याचा समावेश करण्यात आलेला आहे आणि त्या खतासाठी औषधांसाठी या ठिकाणी अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे त्यामुळे शेतीसाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या योजना या शासनामार्फत या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये करण्याचा जो काही शेतक का, सरकारचा मानस होता तो मानस या ठिकाणी या जी आर मुळे या ठिकाणी निश्चितपणे यशस्वी होईल अशी माझी आशा आहे अशी माझी धारणा आहे या योजनेमध्ये समजा चार सहा महिन्यामध्ये जर काही त्रुटी आढळल्या किंवा काही या ठिकाणी अडचणी निर्माण झाल्या तर त्याचा आढावा या ठिकाणी घेण्यात येईल आणि त्या दृष्टिकोनातून दुरुस्ती करण्यात येऊ शेतकऱ्यांना अतिशय सुलभ आणि सुयोग्य पद्धतीने सुविधा निर्माण करण्यासाठी शासन कार्यतत्पर आहे अशा प्रकारची घोषणा मी आजच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने करतो मला कल्पना आहे की तुम्ही या संदर्भात प्रश्न विचारणार आहात म्हणून या बाबतीमध्ये मला एकच आपल्याला सांगायचंय की मी खरं म्हणजे हा का छोटा विषय आहे हा विषय एवढा लांबला हे मला मलाही कळलं नाही मी याच्यावरती खुलासा या अगोदर केलेला आहे खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना सांगितलं पाहिजे ऑनलाईन रमी काय प्रकार माहिती का आपल्याला ऑनलाईन रम्मी खेळत असताना त्याला मोबाईल नंबर त्याला हे करावा लागतो त्याला जॉईन करावा लागतो वाटर तुमचा अकाउंट जे आहे बँकेचं ते अकाउंट पण त्याच्याबरोबर तुम्हाला संलग्नपणे राहावं लागतं आणि त्याच्याशिवाय तुम्हाला ऑनलाईन रम्मी खेळता येत नाही आणि अशा प्रकारचं कुठलंही अकाउंट कुठलाही मोबाईल नंबर माझा मोबाईल नंबर नाईन सेवन सिक्स थ्री सेवन डबल वन ट्रिपल सेवन नंबर आहे माझे अकाउंट बँकेचे अकाउंट मी या ठिकाणी देणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून कुठेही चौकशी केली तर ज्या दिवसापासून ऑनलाईन रमी सुरू झाली आहे त्या दिवसापासून आज ताग्यात एक रुपयाची सुद्धा रमी मी या ठिकाणी खेळलेलो नाही मला रमी खेळताच येत नाही त्यामुळे अशा प्रकारचा आरोप तो एकदम बिनबुडाचा आहे चुकीचा आहे आणि त्यामुळे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी माझी बदनामी झाली आहे कारण नसताना ऑनलाईन रमीचा जो आरोप केला आहे ज्या राजकीय नेत्यांनी जो आरोप केलाय आणि ज्यांनी ज्यांनी माझी बदनामी केली आहे त्या सर्वांना मी कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही रमी नाहीच रमी नाही मी सांगितलं की मी त्या दिवशी हाऊसमध्ये माझं काम होतं सहा वाजता हाऊसचा टाईम होता माझं लक्षवेधी होती आणि मला माझ्या ओ एस किंवा कोणाकडनं जरी माहिती मागवायची असेल तर एस एम एस करावा लागतो किंवा फोन करावा लागतो किंवा मग या ठिकाणी तिथे त्यांना मध्ये येता येत नाही त्यामुळे मग त्यांना त्यासाठी मला एक मोबाईल मी मागवला होता मोबाईल उघडल्यानंतर त्याच्यावरती लगेच तो गेम आला तो गेम वाप होतो सारखे पाच पाच जो एक एक सेकंदाला ते गेम येत असतात तो गेम आला तो स्काईप करता आला नाही कारण तो मोबाईल नवीन होता माझ्या दृष्टिकोनातून स्काईप कसं करायचं मला त्यात कळत नव्हतं पण नंतर तो स्काईप केलेला आहे पण स्काईप केलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलाच नाही किंवा तुम्ही दाखवलाच नाही त्यामुळे तशा प्रकारचं जो ते जे गेम येतात वारंवार सारखे तो काय एकच एक एक गेम येत नाही आतापर्यंत मोबाईलवरती तुम्ही मोबाईल काढले तर फाय जी मध्ये आपण चाललोय आहे त्यामुळे मोबाईलमध्ये कुठलाही गेम पटकन लगेच पॉपअप होतात पटकन पुढे येतात आणि स्काईप करावे लागतात पण पण ते तीस सेकंद होत नाही आणि हा अठराच सेकंदाचा फक्त व्हिडिओ आहे जो जेव्हा मी फक्त मोबाईल उघडला आणि त्यातून त्याला स्काईप करण्यासाठी प्रयत्न करतो तर तेवढ्या वेळातला हा दहा पंधरा सेकंदाचा फक्त व्हिडिओ त्यांनी शूट केला आणि त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप या ठिकाणी सुरू झाले कारण त्याच्यामध्ये हो का काही संबंध नव्हता आणि ते खेळण्याचा पूर्ण खेळ का दाखवला नाही त्यांनी पूर्ण या ठिकाणी जर दाखवला असतं तर आपल्या लक्षात मीडियाच्या आणि महाराष्ट्राच्या सुद्धा की अशा प्रकारचं काही त्याच्यामध्ये तथ्य नाहीये मी आता त्यामुळे माझ्या पत्राच्या आधारे आपण चौकशी करावी जर मी ऑनलाईन रमी खेळत असेल आणि मी जर दोषी सापडलो नागपूरच्या अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री दोघांपैकी कोणी एकाने निवेदन करावं त्या क्षणाला न थांबता मंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्याला न भेटता राज्यपालाकडे जाऊन मी माझा राजीनामा सादर करेन प्रश्न असा आहे की तो व्हिडिओ कुणी काढला त्याशी जाण्याची काही आवश्यकता नाही तो खोल सभापती मोद आहे त्या ठिकाणी चौकशी करतीलच तो काही विषय नाही परंतु त्याच्यामध्ये एवढं विशेष काही नव्हतं की ज्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा भावना दुखवतील किंवा त्याच्यामुळे आता छावा संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांमध्ये भावना दुखवतील असं कुठल्याही प्रकारचं काहीही नव्हतं काहीही असं वेळ केलेलं नाही मी आतापर्यंत शेतकऱ्याच्या संदर्भात महाराष्ट्रात इतके निर्णय घेतले त्या संदर्भामध्ये कोणी काही या ठिकाणी भाष्य केलेलं नाही आणि फक्त ज्या ज्याचा शेतकऱ्याशी संबंध नाही अशा गोष्टीच फक्त मीडियामध्ये दाखवल्या गेल्या त्यामुळे या, या संदर्भामध्ये जे जे दोषी असतील त्या सर्वांचे सीडीआर चेक करायचे त्या सर्वांनी याच्या पाठीमागचा सूत्रधार गोरे कुणी कोणी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे या सगळी चौकशी एकदा होऊन जाऊ द्या

अहो मला सांगा ढेकळं म्हणजे काहीतरी सांगा तुम्ही जर तुम्हाला ढेकळ्यांचं ढेकळाचा अर्थच कळत नाही तर त्यावरती उगेच मीडियामध्ये बदनामी काय करतात ढेकळं म्हणजे एकदा पीक एकदा त्यामध्ये पीक काढणी प्रयोग संपला की त्यानंतर शेतीला नांगरट करावी लागते आणि नांगरट केल्यानंतर त्या नांगरटीमध्ये जर शेती पाणी बागायची असेल तर काही प्रमाणात मातीचे या ठिकाणी मोठे मोठे ढेपले या ठिकाणी बाहेर येतात काही ठिकाणी माती बाहेर येते काही ठिकाणी मोरू भेट डिपेंड्स अपॉन म्हणजे जशी शेती असेल तसं आता ज्या शेतीमध्ये काहीच शक्य नाही ती शेती जर पूर्णपणे हार्वेस्टिंग झालेलं आहे त्या शेतीमध्ये पिकच उभे नाही त्याचे पंचनामे कसे करायचे तुम्हीच सांगा मला म्हणजे काय चुकीचं त्यात काय चुकीचं आहे ज्या शेतामध्ये पिकच नाहीये मी काय म्हटलंय की शेतीचे पंचनामे होत नाही पंचनामे पिकाच्या नुकसानीचे होतात त्यामुळे पिकाच्या नुकसानीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना पंचना त्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश सन्मान्य कलेक्टर आणि सन्मान्य कृषी अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत पंचनामे आले की तो प्रस्ताव शासनाला ठेवू शकत नाही परंतु पावसामुळे त्याचं पिकाचं नुकसान झालेलं आहे तर त्याची सुद्धा या ठिकाणी नुकसान भरपाई शासन करेल अशा प्रकारची मी घोषणा त्या ठिकाणी केली होती त्यामुळे जिथं माती आहे त्या जमिनीत काहीच नाही आहे त्या जमिनीचे पंचनामे कसे करायचे सांगा किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही किंवा या ठिकाणी कृषी संघटनेने मला फक्त समजून जार्मन सांगा की ढगाळ्याचे पंचनामे कसे करता येते ते जर मला समजून सांगितलं तर मी सांगेल डेकल्याचे पंचनामे करायला लावतो प्रश्न असा मी काय कोणाचा विनयभंग केलेला आहे खड्डा कोणाचा आहे हा महानगरपालिका तुम्ही आदेश दिले का हा रस्ता एमएसआरडीसीचा आहे का हा बीएनसीचा आहे का हा एमएमआरडीएचा आहे का म्हणजे अशा प्रकारे उपप्रश्न अनेक निर्माण होतात आणि एवढं करून मग खाली प्रतिक्रिया काय लिहितात प्रतिक्रिया म्हणतो हा दारूच पिलेला असेल दुसरा म्हणतो नाही नाही सकाळची वेळ दिसते हा सकाळी जातो त्यामुळे आता ते स्काईप स्किप करायला वेळ जातो ना तेवढा तर स्किप करेपर्यंत मोबाईलचा इन्स्ट्रुमेंट माहितीमुळे स्किप करेपर्यंत मला दहा पंधरा मिनिटात घोषणा केल्या माझ्या आतापर्यंतच्या कमीत कमी बावन्न जी आर निघालेत इतक्या घोषणा केल्या आहेत मी नवीन इतके काम कृषी खात्यामध्ये केलेत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन आलोय मी शेतावर जाऊन आलो बांधावर जाऊन आलो अनेक संशोधन केंद्रामध्ये गेलो ज्या संशोधन केंद्रामध्ये सुविधा नाही त्यांना सुविधा देण्याचं मी या ठिकाणी प्रॉमिस केलं आश्वासन दिलंय आतापर्यंत एकही कृषी मंत्री एकाही संशोधन केंद्रावर गेलेला नाही मी विद्यापीठांना जाऊन भेट दिल्या संशोधन केंद्रांना जाऊन भेटी दिल्या शेतकऱ्यांना जाऊन भेटी दिला त्यांच्या अडचणी समजून घेतल्या त्यामध्ये त्या वेगवेगळ्या प्रकारचे जी आर काढले फर्स्ट कम फर्स्ट सर्वचा जी आर माझाच आहे प्रत्येक गावामध्ये वेदर स्टेशन निर्माण व्हावं ही पण माझीच मागणी आहे म्हणजे या गोष्टीमध्ये ज्या ज्या अडचणी शेतकऱ्यांच्या आहेत त्या अडचणी दूर करण्यासंदर्भात आपल्याला काय काय करता येईल आणि त्या संदर्भातली फीडबॅक जो आहे तो शेतकऱ्यां कसा मिळेल यासाठी माझे प्रयत्न सुरू आहे गेल्या सहा महिन्यामध्ये प्रचंड मोठा बदल या कृषी विभागामध्ये आपल्याला बघायला मिळेल मित्र आपल्याला एवढंच सांगतो की शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये तिसरा क्रमांक कृषी विभागाचा आलाय उगीच येतो की कधी नंबर जरूर आमदार काही हरकत नाही आमची त्या तयारी आहे ता मी कोर्टात केसणारे मांडलो त्यांना कोर्टात दाखवच लागेल ते मी त्याची चौकशी लावणारे सविस्तर या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर चौकशी लागणार आहे मी ऑनलाईन रेमी खेळत होतो का आणि रमीचे माझे सगळे रेकॉर्ड माझे मोबाईल नंबर माझा सीडीआर माझे अकाउंट हे सगळे ते लिंक त्याच्याशी आहे का हे सगळे चौकशीतून बाहेर येईल आणि चौकशीतून बाहेर आल्यानंतर तो रिपोर्ट नागपूरच्या अधिवेशनामध्ये माननीय उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री या ठिकाणी जाहीर निवेदन करतील आणि त्या संदर्भात जर मी दोषी सापडलो तर मी त्या क्षणाला एका सेकंदामध्ये राज्यपालकडे जाऊन माझा राजीनामा देऊन टाकेल ते कोण काय बोलतं विरुद्ध काय बोलतात याची बोलता जे मला नाही पण जे जे विरोधक जे बोलले माझ्या संदर्भात रमीच्या संदर्भात त्या त्या सर्व विरोधकांना आपली नुकसानीचा दावा मी त्यांच्यावर दाखल केल्याशिवाय राहणार नाही मुख्यमंत्री नाही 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 बोलणं झालं नाही फोन बंद आहे त्यांचा फोन स्विच ऑफ आहे मुळात वादंग उठवलं कुणी वाद उठण्यासारखं झालंय काय मी अनावश्यक अनावश्यक गंभीरता निर्माण करताय मला तेच सांगायचं ना मला सगळ्या ज्या ज्या लोक दोषी आहेत यांचे सगळ्यांचे शिड्या चेक करायचे चे। को यांच्या पाठीमध्ये नेमकं कोण आहे यांच्या पाठीमध्ये यांना कोणाचे फोन जातात हे कोणामुळे माझे मला टार्गेट करताय आणि पाच पाच दहा हजार सेकंदाची फक्त जाहिरात दाखवतात मी शेतकऱ्यांना म्हटलो नाही मी असं म्हटलो की लग्न कार्यात सुपार्याच्या खर्च जास्त कोणीच करू नये म्हणजे शेतकरीच नाही शेतकऱ्यांनी तर करूच नये परंतु इतर सुद्धा व्यापारी आहेत उद्योजक आहेत नोकरदार आहेत लग्न ही काय स्पर्धा नाही लग्न हा एक संस्कार आहे त्यामुळे संस्कार संस्कार पद्धतीने करावं आणि तो मला अधिकार आहे कारण मी लग्न माझं स्वतःच मंदिरामध्ये केलेलं आहे मी माझ्या लग्नावर खर्च केले नाही माझ्या मुलीचं लग्न सुद्धा मी साध्या दोनशे लोकांमध्ये केलेलं आहे त्यामुळे मला नैतिक अधिकारी बोलण्याचा कुणी बोलावं ज्याला नैतिक अधिकारी तोच बोलू शकतो ना मी काय राजकीय पुराण्यासारखे लग्न केलेले नाहीयेत मी साध्या मंदिरात जाऊन लग्न केलंय माझं नाही अजिबात नाही माझा पक्ष अतिशय उत्कृष्ट काम करतोय माझे पक्षाचे नेते नाही नाही अडचण अडचण येईल मी जर तुम्ही मीडिया जर चुकीच्या पद्धतीने दाखवत असाल तर मग पक्षाला अडचण या लोकांना गैरसमज समज निर्माण होतो मीडिया मीडिया तुला बातम्याजवळ राहिल्या सगळ्या आपण पण माझं असं म्हणणं आहे की मीडियाने खात्री करणं आवश्यक होतो का नाही हा तुमचा काय फोटो आहे कशामुळे आलाय हा रमी आहे काय आहे मला विचारला असतो कदाचित काल दिली ना मी प्रतिक्रिया की रमी नाहीये ती आणि त्याबरोबर ती गेम कुठता स्काईप करता असताना तू दिसलेला आहे एवढंच बोललो मी काल सांगितलं मी त्याला पण त्याला थांबायला पाहिजे की प्रकरण ते थांबलं नाही पुन्हा तीन चार दिवसापासून मीडिया सुरूच आहे बघा तटकर साहेबांनी अतिशय सौजन्याने त्या छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं निवेदन घेतलंय उठून बोलले इतक्या रागा रागात ते लोक बोललोय तरी पण तटकर साहेबांनी खूप शांतता राखून ते निवेदन घेतलेलं आहे आणि शांततेच्या वातावरण चालू होतं नंतर काय झालं त्याच्या मला कल्पना नाही परंतु जे काय झालंय ते चुकीचं झालंय ही गोष्ट मला पण मान्य आहे चौकशी तर करावीच लागेल ना म्हणून तर म्हटलं की सीडीआर चौकशी करावी लागेल आणि त्या संदर्भामध्ये जे जे राजकीय पुटार कोणाशी बोलतात कोणत्या संदर्भात बोलतात कोण जे जबाबदार आहे ते शोधावंच लागेल मला कुठल्या परिस्थितीमध्ये ते नाही येणार मला चौकशी जोपर्यंत करत नाही तोपर्यंत हा चौकशी करणार पहिले सभापती चौकशी करणार पहिले अध्यक्ष चौकशी करणार खालच्या आयुष्यात लोकांना वरच्या लोक मंत्र्यांविषयी असं बोलता येतं की नाही तो कायदा काय ते तपासून घेणार ते का त्याचा चौकशी अहवाल आल्यानंतर मी माझी केस कोर्टामध्ये त्यांना शोकास नोटीस देणार की तुम्ही आब्रुण तुमची माझी तुम्ही राज्यभर बदनामी केली या संदर्भात तुम्ही तुमच्यावर केस का दाखल करण्यात येऊन माझी इथून गेल्यानंतर आठवड्यामध्ये जेव्हा नाही आहे ना तुम्ही आज कस काय मीडियाला डायरेक्ट देतात अशी कशी काय बदनामी तुम्ही एखाद्या मंत्र्याची असू शकतील ना जे असतील ते बाहेर येतील चौकशीतून जे असेल ते सत्य बाहेर येईल नाही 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 त्यांचा शिडीआ नाही याच्यामध्ये कोण कोण नेते कोणाकोणाशी बोलतात आणि काय या ठिकाणी ते ब्रीफ करतात त्या संदर्भातली माहिती घेण्यात येईल काही मीडियाचे पण लोक असू शकतात त्याच्यामध्ये ते पण चौकशी करायला मी तुम्हाला एकच सांगतो की एकदा मी शिवसेनेमध्ये आमदार असताना सकाळ पेपरला मुंबईला एक बातमी छापून आली की मारिकराव कोपाटे अशा अशा प्रकारचे भ्रष्टाचारामध्ये अडकले मी स्वतः आर आर पाटील त्यावेळेस केंद्रीय गृहमंत्री होते मी त्यांना स्वतः पत्र दिलं की अशा प्रकारचा आरोप माझ्यावर या ठिकाणी वृत्तपत्राने केलेला आहे याची सविस्तर चौकशी व्हावी माझी चौकशी केली आणि मला निर्दोष सिद्ध केलेला आहे त्यामुळे माझ्या बाबतीमध्ये आतापर्यंतचा इतिहास आहे कुठेही तुम्हाला काही सापडणार नाही त्यामुळे मला या सगळ्या गोष्टीच काही या ठिकाणी माझा स्वार्थ काही नाही याच्यामध्ये त्यामुळे मला या सगळ्या गोष्टी चुकीच्या दिशेने चालल्या असं वाटतंय आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी शासनाने बंद करू आपला काय प्रश्न नाही मी का बंद बंद करण्याची मागणी कराल असं काय मोबाईल बाकीचे आमदार लागेल तेवढे त्याचा पीडीएफ येतात माहिती येते खालून उभं राहिल्यानंतर आपल्याला डिपार्टमेंट माहिती येते ती माहिती पुटअप करायला होते प्रत्येक वेळेस आपल्याला समोरचा तो लॅपटॉप असतो चालूच असतो असं नाही कारण बंद असतो अनेक कारण असतात त्याला मोबाईल वास्तविक बंदच होता पूर्वीचा पण आता तो अलाउड केला आहे अध्यक्ष महोदयाने त्यांना वाटलं ते बंद करू शकतात तू काय इशू नाही दाखवा ना ठीक आहे ना सांगा ना हे हे शूट करा दाखवा तो जरा लाईट बंद करा लागेल बरोबर कॅमेरा कॅम